नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार आणि प्रसार सभेमध्ये लोकांना भुरळ पाडून आमिष दाखवून मतदान आपल्या बाजूनं ओढण्याचा प्रयत्न सगळ्याच सत्ताधाऱ्यांचा आहे. मग सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, पण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघितला असेल आज न्यूजपेपरवर आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य कशा प्रकारचं आहे, लोकांना आमिष कशा प्रकारचं दाखवलं जात आहे, लोकांच्या मतदानाची लूट कशा प्रकारे होते, हे सगळ्यांनीच लक्षात घेणं गरजेचं आहे. मग ते सत्ताधारी असो की विरोधक असो, जेणेकरून आतापर्यंत जे विधानं केले त्याच्यामधलंच विधान बघितलं असेल आजच्या न्यूजपेपरमध्ये आहे. आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी काय केलं त्याच्यामध्ये सांगितलं, जे मतदान यंत्रणा आहे म्हणजे मतदान पेटी आहे त्याच्यामध्ये कचा कचा बटन दाबा, म्हणजे जेणेकरून मतदान एका बाजूला पडेल आणि मी तुम्हाला निधी द्यायला कुठंतरी सोपं जाईल, म्हणजे जड जाणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय हो, म्हणजे या सरकारी तिजोरीतील निधींचा वापर मतदानासाठी होणार आहे का? म्हणजे आपण निधींचा आमिष दाखवून लोकांचं मतदान आपण एका बाजूला ओढणार आहेत का? मग सरकारी तिजोरीतला पैसा हा आपला राजकीय पक्षाचा आहे का? हा पैसा जो असतो सरकारी तिजोरीतला हा मायबाप जनतेचा असतो, कारण जनतेकडून आपण टॅक्स गोळा केला आणि त्या टॅक्सच्या स्वरूपामध्ये आपण त्या मतदारसंघामध्ये निधी पाठवतो. हे जर बघितलं हे सविस्तररित्या कायद्यानं असतं. मग या निधीचा वापर या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार आणि प्रसार सभेमध्ये करणार का, जेणेकरून प्रत्येक मतदारांना आमिष दाखवायचं आणि आमिष दाखवून त्या मतदाराचं मत आपल्या बाजूने ओढायचं. ह्या सगळ्याच पद्धतीचा वापर या प्रचार आणि प्रसार सभेमध्ये होतो. हा एकटाच व्यक्ती जर बघितलं या ठिकाणी असं म्हणत नाही की एकच जण करते, मग सत्ताधारी असो की विरोधक असो, पण या ठिकाणी सत्ताधारी जास्त प्रमाणामध्ये याचा उपयोग का होतोय हे सर्वजणांना पडलेला प्रश्न आहे. कारण मेन महत्वाची गोष्ट आहे, अशा प्रकारचे आपण आमिष दाखवून लोकांना मतदान आपण एका बाजूने ओढणं, दुसऱ्या बाजूने बघितलं असेल धार्मिक बाजूनं धार्मिक बाजू मांडायच्या आणि मतदान आपल्या बाजूने ओढायचं, पण या आचारसंहितेचा भंग नाही का? मग आचारसंहितेमध्ये बघितलं असेल धार्मिक तेढ निर्माण करून धार्मिक बाजू मांडून मतदान आपल्या बाजूने ओढता येत नाही, आचारसंहितेच्या नियमाचं उल्लंघन होतंय का नाही हे सुद्धा सगळ्यांनी चेक करायला पाहिजे. मग या बाजूला बघितलं असेल आत्ताच्या सकाळच्या न्यूजपेपरमध्ये तुम्ही सगळ्यांनीच वाचलं असेल, हे महत्वाचा मुद्दा आहे. कारण इथं जर बघितलं हे आमिष दाखवत आहेत, पण या ठिकाणी या मायबाप जनतेचा पूर्णतः टॅक्स भरून जमा झालेला पैसा सरकारी तिजोरीतला आहे. मग या निधीचा वापर मतदानाला आमिष दाखवण्यासाठी होतोय का, हे सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. या ठिकाणी मतदार राजा हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वखुशीने मतदान करतोय, म्हणजे याचा अर्थ सत्ताधारी पक्षातील एखाद्या उमेदवाराला जर निवडून नाही दिलं त्याचा अर्थ त्या मतदारसंघामध्ये निधी मिळणार नाही का हो? मग आतापर्यंत असंच झालंय का की प्रत्येक मतदारसंघामध्ये जर ते पक्षातील व्यक्ती नसल, दुसऱ्या पक्षातील उमेदवार असेल, याचा अर्थ त्या मतदारसंघामध्ये निधीच द्यायचा नाही का? मग आतापर्यंत लोकांनी ओळखायला पाहिजे की ज्या सत्तेमध्ये एखादा उमेदवार आहे आणि तो उमेदवार एखाद्या सत्तेमध्ये नसल अर्थ त्या मतदारसंघामध्ये निधीच देणार नाहीत का? या वाक्यावरून तुम्हाला लक्षात येत असेल की ज्या मतदारसंघामध्ये आतापर्यंतचे उमेदवार होते आणि त्या उमेदवारापैकी एखादा सत्तेतील नसेल आणि विरोधातील असेल तर शंभर टक्के मतदारसंघामध्ये पोहोचवला नाही का? मग या वाक्यावरून आम्हाला सगळ्यांना समजतंय की ज्या मतदारसंघामध्ये समजा सत्ताधारी पक्षाचा उमेदवार नसेल तर निधी पुरवणार नाहीत का?
म्हणजे बोलण्यातून बाहेर पडतंय, याचा अर्थ साक्षात घडणार काय आहे. मग लोकांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे, आपण लोकशाही देशामध्ये राहतो. लोकशाहीमध्ये बघितलं असेल जो काही सरकारी तिजोरीतला निधी आहे मग ते प्रत्येक मतदारसंघामध्ये सारख्या प्रमाणात वाटला गेला पाहिजे, हे नियमानुसार आहे. असं नाही की त्या सत्तेतीलच पक्षातीलच एखादा उमेदवार त्या मतदारसंघामध्ये असेलच निधी येणार आहे. प्रत्येक उमेदवाराला हा निधी येत असतो आणि प्रत्येकाला दिला जातो. म्हणजे याचा अर्थ त्या निधीची आतापर्यंत अडवणूक केली का, का इथून पुढे होणार आहे, जेणेकरून लोकांना आमिष दाखवायचं, ही झाली राजेशाही, ही झाली हुकुमशाही. लोकशाही देशामध्ये आपण अशा प्रकारचा आमिष दाखवू शकत नाही की आम्ही निधी देऊ, तुम्ही आम्हाला निवडून द्या. म्हणजे याचा अर्थ काय आहे हे सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. की इथं बघितलं असेल लोकशाही देशामध्ये मतदाराला कुठंतरी स्वातंत्र्य आहे का नाही की मला कोणता उमेदवार निवडायचा आहे, का त्याला प्रत्येक वेळेस आमिष दाखवायचं, जर तुम्ही मला निवडून दिलं तर कदाचित मी विकास करणार. म्हणजे याचा अर्थ काय होतोय, म्हणजे तुम्ही निधी देताना मतदारसंघामध्ये आपल्या पक्षातील व्यक्ती आहे का म्हणून देताय का, या वाक्यावरून नेमकं बोलायचंय काय, आपण जेव्हा बोलतो त्या वाक्याचा अर्थ काय निघतो याचा सुद्धा सविस्तररित्या सांगणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला एक वक्तव्य केलं ते कोणतं आहे, मुलींची संख्या बघितलं असेल कमी झाली, याच्यावरून एक वाक्य बोललं की पुढे चालून द्रौपदी सारखी परिस्थिती निर्माण होऊ नये, म्हणजे याचा अर्थ काय, याचा मिनिंग काय, म्हणजे या ठिकाणी महिलांवर कुठल्याही प्रकारचं आपण बेताल वक्तव्य करायचं आणि महिलांनी ऐकायचं, हे कुठला न्याय आहे. महिलांच्या बाबतीत आपण बेताल वक्तव्य करतोय त्यावेळेस सुद्धा आपण विचारपूर्वक वक्तव्य करावं, जेणेकरून ही आचारसंहिता सगळ्यांच्याच नियमासाठी आहे. म्हणजे फक्त गोरगरीब जनतेसाठीच आचारसंहिता आहे का? प्रत्येक सत्ताधारी असो किंवा विरोधक असो प्रत्येकासाठी आचारसंहिता लागते आणि आचारसंहितेच्या नियमाचं उल्लंघन कोणीच करू नये. मग ते गोरगरीब जनता असेल किंवा सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, आचारसंहितेच्या नियमाचं उल्लंघन झालं आणि अशा प्रकारचे बेताल वक्तव्य महिलांच्या बाबतीत असेल किंवा बेताल वक्तव्य सरकारी तिजोरीतील निधींच्या बाबतीत असेल किंवा इतर वक्तव्य असतील, याच्या बाबतीत सुद्धा कुठंतरी प्रश्न उपस्थित होतो. आणि याचं कारण काय आहे, आचारसंहितेमध्ये अशा प्रकारचे उल्लंघन व्हायला पाहिजे का? आणि दुसऱ्या बाजूला बघितलं एखाद्या मतदारसंघामध्ये पैशाचा वाटप होत असेल ते झाला खरा दोषी, आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तुम्ही आम्हाला निवडून द्या तुम्हाला आम्ही निधी देतो, हे कोणता गुन्हा आहे का नाही हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. म्हणजे याचा अर्थ निवडून दिलं तर आम्ही असं करू, म्हणजे निवडून नाही दिलं तर निधी मिळणार नाही का, याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी गोरगरीब जनतेने सुद्धा विचार करावा, जेणेकरून आता लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला मतदान करायचंय आणि मतदानाच्या दिवशी अशा प्रकारचे आमिष दाखवून तुमचं मतदान पाच वर्षासाठी तुम्ही विकणार असाल तर विचार करा, विकलात तर तुम्ही विकला जाणार आहेत आणि या ठिकाणी पाच वर्षे बर्बादी होणार आहे. म्हणून सविस्तररित्या जो कोणी खरा उमेदवार आहे, मग कुठल्याही पक्षाचा असो, आपल्याला काही घेणं देणं नाही, पण महत्त्वाचा उमेदवार जो की प्रत्येक जनतेचा विचार करतोय, प्रत्येक लोकांचे प्रश्न सोडवतोय, याला तुम्ही मत देणं गरजेचं आहे. कारण आपलं मत वाया जाता कामा नये. कारण इथं बघितलं असेल गोरगरीब जनतेसाठीच फक्त कायदा आहे का?
गोरगरीब जनतेसाठीच फक्त आचारसंहिता आहे का? ही आचारसंहिता असो किंवा कायदा असो, हा सगळ्यांसाठी सारखा आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करणे प्रत्येक व्यक्तीनं टाळलं पाहिजे, जेणेकरून कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजे. ठीक आहे, तर हे मतदानासाठी झालं आणि लोकांनी होईल तेवढं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करावं असं निवडणूक आयोगाचा सुद्धा सल्ला असतो आणि माझ्यातर्फे सुद्धा आहे, जेणेकरून तुमचा खरा नेतृत्व उभं राहील. त्याच्यामुळे शंभर टक्के मतदान करा आणि मतं तुमचं विकासाला गेलं पाहिजे, न की कोणत्या आमिषाला. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.